Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी 16 तारखेला राज्यातील मराठा समाज रस्त्यावर उतरण्याची भूमिका जाहीर केल्यानंतर त्यांच्या या भूमिकेला पाठिंबा देत सोलापूरमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने बैठक घेऊन सोलापुरात देखील मोर्चा काढण्याचा निर्धार केला आहे. या मोर्चाचे नेतृत्व खासदार छत्रपती संभाजीराजे, छत्रपती उदयनराजे आणि आमदार नरेंद्र पाटील यांनी करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे बैठकीत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. आतापर्यंत राज्यात शांततेत मराठा समाजाने रस्त्यावर उतरून आरक्षणाची मागणी केली, मात्र आता मराठा समाजाचा संयम संपला आहे. 16 तारखेला ठोक मोर्चा असेल, असे मराठा क्रांती ठोक मोर्चा पदाधिकाऱ्यांनी जाहीर केलं आहे.
येथे मराठा क्रांती मोर्चाची मिटिंगचे आयोजन करण्यात आलं होतं. या मिटिंगमध्ये छत्रपती युवराज संभाजीराजे आणि नरेंद्र पाटील हे समाजासाठी आपल्या रस्त्यावर उतरले. त्यांच्या जे मराठा समाजासाठी जे आरक्षणसाठी त्यांनी जे मागण्या केल्या आहेत, त्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्यात आणि युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी सरकारला जे अल्टिमेटम दिलं आहे 16 तारखेचं, तो जर 16 तारखेपर्यंत मागण्या मान्य नाही झाल्या तर 16 तारखेला कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीपासून मोर्चाची सुरुवात करणार आहेत. त्याचाच आमच्या सोलापूर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही हे पाठिंबा जाहीर केलेला आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर आम्ही आहोतच. परंतु जर युवराज छत्रपती संभाजी महाराज यांना आज आमच्या मिटिंगमध्ये असं ठरलं की युवराज छत्रपती संभाजी महाराज, युवराज उदयन महाराज आणि नरेंद्र पाटील यांच्याशी आम्ही चर्चा करून उद्या त्यांची तारखा घेऊन कोल्हापूरनंतर सोलापूरचा मोर्चा राहील असं नियोजन आम्ही केलेलं आहे जवळपास. फक्त त्यांची तारीख घेऊन आम्ही ते डिक्लेअर करणार आहे. उद्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्ही पुढची मोर्चाची तारीख डिक्लेअर करणार आहोत.
मोर्चाचं स्वरूप कसं असणार?
मोर्चा स्वरूप जे गेल्या वेळेस आपण पूर्ण सर्व समाजातील व सर्व जाती धर्मातील व सर्व पक्षातील लोकांना घेऊन हा मोर्चा हा शांतपणे आपण हे करणार आहोत.
नाही, मूक मोर्चा असणार का ठोक मोर्चा?
ठोक मोर्चा असणार आहे.
मूक मोर्चा सहनशीलतेचा आता अंत संपला असं म्हणायला
58 मूक मोर्चे केल्यानंतरही बाकीच्याला काय फरक पडला नाही. तर ह्यात केंद्र शासनाची चुकी असेल किंवा राज्य शासनाची चुकी असेल, हे आम्हाला आता आम्ही ते बघणार नाही. पण मराठा समाजाला आता आरक्षण मिळावं आणि ते बी OBC मधूनच मिळावं, ही आमची प्रमुख मागणी राहील.
केंद्र आणि राज्य शासनानं सहनशीलतेचा अंत पाहिला असं आपल्याला वाटतं का मराठा समाज?
100%, 100%. केंद्र आणि राज्य शासन ह्यात दोघेही दोष आहेत. आम्ही एकाला कुणालाही करत नाही, कारण राज्य शासनाने पाहिजे तसं लक्ष दिलं नाही आणि केंद्र शासनाने देखील लक्ष दिलं नाही. जर यांच्या मनात राहिलं असतं तर मराठा समाजाला OBC मधूनच आरक्षण मिळालं असतं, 100% मिळालं असतं. आणि EWC हे काय पर्याय नाही, ही पूर्वीपासूनच दिलेलं आहे की सर्व ओपन जे जमात आहेत, जाती आहेत, त्यांनाही EWC पहिल्यापासून लागू आहे. आणि जे आपलं राज्य शासन डिक्लेअर केलं आहे, हे काय असं नाटक वाटतं आम्हाला सगळं.
आता मूक मोर्चानंतर उग्र रूप पाहायला मिळेल असं म्हणायला हरकत नाही.
100%, 100% उग्र रूप पाहायला मिळेल. कारण मराठा समाज आता आत्तापर्यंत सहन केला आणि ह्याच्यापुढे सहन करणार नाही. आता जे आता कोविडचं चालू आहे त्यामुळे आम्ही शांतच होतो, परंतु त्याचा फायदा घेऊन हे जे सरकार आहेत यांनी मराठा समाजाचा अंत पाहिलेला आहे. पण ह्याच्यापुढं मराठा समाज कुठल्याही कोविड असू दे नाही तर कुठलाही रोग असू दे, आम्ही शांत बसणार नाही. आम्ही आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.